आर्थिक अडचण असेल तर नवरात्रीच्या नऊ दिवसात करा हे उपाय, याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर मिळेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्र म्हणजे प्रत्येकाचाच आवडीचा उत्सव असतो. वर्षभर महिलांना घरातच काम करून राहावे लागते. नवरात्र हा असा उत्सव आहे की या उत्सवात प्रत्येक जण सहभागी होतं, प्रत्येकाचंच मनोरंजन होतं. Navratri या उत्सवाच्या निमित्ताने महिला घराच्या बाहेर पडतात. नवरात्रीचे नऊ दिवस खूपच पवित्र असतात, त्यामुळे या दिवसात आपण केलेल्या सर्व इच्छा देवी पूर्ण करते. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपण काही उपाय करायचे आहेत. आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये असे काही उपाय सांगणार आहे की ते करून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर लाभते. या उपायांमुळे माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते व आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होतो. पैशांची अडचण तर प्रत्येकालाच असते, पण असे काही उपाय केल्याने पैसा आपोआप आपल्याकडे खेचला जातो. तेच उपाय जर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण केले तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी करा हे उपाय. एक. नवरात्रीमध्ये नऊ दिवस श्री दुर्गा सप्तशतीचे शक्य होतील तेवढे पारायण करा. याने आदिशक्ती प्रसन्न होते आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळण्याचा आशीर्वाद देते. दोन. हळद ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे. हळद ही खूप प्रभावशाली असते. एका तांब्यात पाणी घ्यावे व त्या तांब्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि नंतर ते पाणी सूर्यदेवाला अर्पण करावे. हा उपाय केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. तीन. यासोबतच दररोज नऊ दिवस हळद आणि कुंकू एकत्र करून आपल्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ नाव लिहावे. चार. नवरात्रीचे नऊही दिवस आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर कापूर जाळावे. याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता पसरते. पाच. सकाळी लवकर उठून सर्वात आधी आपले घर आणि अंगण झाडावे आणि नंतर आंघोळ करून आपल्या घरासमोरील तुळशीची पूजा करावी. तुळशीला जल अर्पण करावे. माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय. एक. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या कुलदेवतेची किंवा कुठल्याही देवीची ओटी भरावी. ओटीमध्ये नारळ, ब्लाऊज पीस किंवा साडी यासोबतच गहू आणि तांदूळ व सोबतच एक रुपयाचे नाणे टाकावे. देवीची ओटी भरल्याने देवीची सदैव आपल्यावर कृपादृष्टी राहते. दोन. नवरात्रीत ज्या दिवशी कन्यापूजन असते त्या दिवशी नऊ कुमारिका मुलींना जेवू घालावे आणि यासोबतच कुमारिका मुलींना काहीतरी एक भेटवस्तू द्यावी. लहान कुमारिका मुलींमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. तीन. नवरात्रीच्या नऊ दिवसात जर आपल्या घरासमोर कोणी आले किंवा एखाद्या स्त्रीने आपल्याकडून जेवणाची वस्तू मागितली तर ती तिला लगेच द्यावी, कारण माता लक्ष्मी कोणत्याही रूपात आपल्या घरी येऊ शकते. चार. तुळस लावताना तुळशीच्या मातीमध्ये एक रुपयाचा शिक्का आणि सुपारी देखील टाकावी. याने तुळशीसोबत धनाची आणि तुळशीची देखील पूजा होते. पाच. नवरात्रीमध्ये पारिजाताचे झाड लावल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीला पारिजाताचे फूल खूपच प्रिय आहे, म्हणून नवरात्रीमध्ये पारिजाताचे झाड लावावे. आर्थिक अडचण असेल तर करा हे उपाय, भरभरून येईल पैसा. एक. हळदीचे फूल खूप दुर्मिळ असतं. ते फक्त भाग्यवान लोकांच्याच घरी फुलतं आणि त्यांनाच बघायला मिळतं. ज्यांच्याकडे असेल त्यांनी एक हळदीचं फूल घ्यायचं, ते आपल्या कुलदेवतासमोर ठेवायचं आणि एकशे एक वेळा आपल्या कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा. त्यानंतर त्या फुलाला एका लाल कपड्यात बांधून आपल्या घराच्या तिजोरीत किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवावं. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याकडे पैसे यायचे मार्ग मोकळे होतात. दोन. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुम्ही उत्तर दिशेला तुळशीचे झाड लावले तर तुमच्या घरामध्ये कायम पैसा खेळता राहील. तीन. घटस्थापनेच्या कलशासोबत दोन लोंगा व दोन हिरव्या विलायच्या ठेवाव्यात व दसऱ्याच्या दिवशी या लोंगा व विलायच्या घटस्थापनेच्या कलशासोबत विसर्जित करावे. माता लक्ष्मीला लोंगा आणि विलायची खूप प्रिय असते. चार. नवरात्रीच्या नऊ दिवस रोज सकाळी व सायंकाळी लक्ष्मी स्तोत्र म्हणावा व यासोबतच कुबेर महाराजांची आरती करावी. असे म्हणतात की धन बनवण्याचे काम माता लक्ष्मी करते आणि धन वाटण्याचं काम कुबेर महाराज करतात, म्हणून आपण पूजा करताना दोघांचीही पूजा केली पाहिजे. पाच. या नवरात्रीच्या नऊ दिवसात जर तुम्हाला चक्के किंवा किन्नर दिसले तर त्यांच्याकडून एक रुपया घ्या किंवा दहा रुपयाच्या नोटच्या पिरॅमिड बनवून घ्या. ते पिरॅमिड आपल्या घराच्या देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ठेवा. यांनी आपल्याला खूप धनलाभ होतो. वरील सर्व उपाय तुम्ही जर नवरात्रीच्या नऊ दिवसात केले तर तुम्हाला खूपच फरक जाणवेल. म्हणून यातील एखादा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.